चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज श्री गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराज यांची आज्ञा. बघा भगवंतांनी काय सांगितलंय, ज्या भक्तामध्ये स्थिरता, निश्चयता व दृढता ही भक्ती मार्गामध्ये आहे तो माझ्या कृपादृष्टीस पात्र ठरतो. भक्तीमध्ये जो भक्त मनाने व बुद्धीने डळमळीत व चंचल आहे असा भक्त भक्तीमध्ये अडकळीत राहतो व तो मोहास बळी पडतो. गुरुभक्तीमध्ये असंख्य अशा परीक्षेतून जात असताना जो भक्त निश्चय व दृढता ठेवून गुरुभक्तीमध्ये वाटचाल करतो असा भक्त गुरुकृपेस पात्र ठरतो. तो निश्चय गुरुचरणास लीन होतो. किती जरी परीक्षा असल्या तर त्या परीक्षेवर आपण मात करायला शिकलं पाहिजे. शेवट आपल्याला परमेश्वर पुढे ढकलत असते ह्या विचार करून आपण चालला पाहिजे.